भारतीय पशुपालन क्षेत्रातील जागतिक स्पर्धा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा आणि चर्चेत असलेला विषय घेऊन आलो आहोत, भारतीय पशुपालन क्षेत्रातील जागतिक स्पर्धा. भारतात पशुपालन हे शेतीनंतरचं सर्वात मोठं उद्यम आहे आणि त्याचा आपल्याला देशाच्या विकासाचा मोठा वाटा आहे. परंतु जागतिक पातळीवर याची स्पर्धा कशी आहे याचा एक आढावा आज आपण घेऊयात. किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भारतीय पशुपालन क्षेत्राचा महत्त्व. सर्वात आधी भारत हे जगातील सर्वात मोठे दूध उत्पादन करणारे देश आहे. याशिवाय भारतात मोठ्या प्रमाणात मांस, अंडी आणि इतर पशुधन उत्पादने निर्माण केली जातात. पशुपालन हे फक्त दूध, मांस किंवा अंडीपुरतीच मर्यादित नाही, तर ग्रामीण भागातील लोकांसाठी रोजगाराचे मोठे साधन आहे. हा उद्योग भारतीय ग्रामीण अर्थव्यवस्थेला मोठा आधार देतो. जागतिक बाजारात भारताची भूमिका. आता आपण जागतिक स्तरावर पाहू तर भारताने दूध उत्पादनात आघाडी घेतली आहे, मात्र त्याची निर्यात इतर देशांपेक्षा कमी आहे. याचे कारण म्हणजे आपल्या उत्पन्नाच्या गुणवत्तेत अजूनही जागतिक मानकांची कमतरता आहे. तसेच पॅकेजिंग, प्रक्रिया आणि वितरण या बाबतीत आपल्याला खूप सुधारणा कराव्या लागणार आहेत. स्पर्धा आणि आव्हाने. जागतिक पातळीवर स्पर्धा तीव्र आहे. युरोप, अमेरिका, ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड हे देश पशुपालन क्षेत्रात खूप प्रगत झाले आहेत. त्यांच्या उत्पादनाच्या गुणवत्तेत आणि तंत्रज्ञानाच्या वापरामुळे त्यांचे उत्पादन अधिक स्पर्धात्मक ठरत आहेत. भारतातील शेतकरी अजूनही पारंपरिक पद्धतीवर अवलंबून आहेत, ज्यामुळे जागतिक बाजारात टिकून राहणे कठीण होते आहे. भारताला संधी कशा मिळू शकतात? भारतीय पशुपालन क्षेत्रात आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत जागतिक स्तरावर स्पर्धा करण्यासाठी काही बदल करावे लागतील. तंत्रज्ञानाचा वापर. आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने अधिक अधिक उत्पादन क्षमता वाढवणे गरजेचे आहे.
गुणवत्तेवर भर. जागतिक बाजाराच्या मानकानुसार उत्पादनाची गुणवत्ता सुनिश्चित करणे गरजेचे आहे. प्रशिक्षण आणि शिक्षण. शेतकऱ्यांना आधुनिक पद्धतीचे शिक्षण घेणे गरजेचे आहे. निर्यातीचे वाढते अवसर. पॅकेजिंग, स्टोरेज आणि वितरण यामध्ये जागतिक मानकांनुसार सुधारणा करणे खूप गरजेचे आहे. तर मित्रांनो, भारतीय पशुपालन क्षेत्राकडे खूप संधी आहेत, पण त्याच त्याचबरोबर मोठी आव्हानेही आहेत. जर आपण या क्षेत्रातील स्पर्धा लक्षात घेऊन योग्य पावले उचलली तर भारत जागतिक बाजारपेठेत एक अग्रणी देश म्हणून पुढे येऊ शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचे विचार कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.